Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. अहंकारी लोकांचा अहंकार संपणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. महाराष्ट्राच्या वेगवान विकासाचे नवे पर्व, पंतप्रधान मोदींच्या हस्ते अटल सेतूचे उद्घाटन. बीडच्या सभेला यायचं असेल तर भुजबळांनी राजीनामा देऊन यावं, मराठा आंदोलकांचा विरोध. 3.25 लाखांचा नायलॉन मांजा जप्त, नागपूर पोलीस ॲक्शन मोडवरती. नागपूरमध्ये चक्क ट्रकमध्ये वेगळा कप्पा करून गांजाची तस्करी. छत्रपती संभाजीनगरमधील तलावात बुडून 4 मुलांचा दुर्दैवी मृत्यू. अनुसूचित जमातीच्या नामांकित विद्यार्थ्यांच्या शिक्षण शुल्कात होणार वाढ. मुंबईत मद्यपी चालकाकडून पोलिसाला लाथाबुक्क्यांनी मार. लोकसभा निवडणुकीनंतर मोठा राजकीय भूकंप होणार, एकनाथ शिंदेचं मोठं विधान. मुंबईत विमानतळावर पकडले 41 कोटींचे कोकेन, महिलेला अटक. शिक्षण संस्था चालकांचा 12वी 10वी परीक्षेवर बहिष्कार, रावसाहेब पाटील. भारताला ज्ञान शिकविणाऱ्या अमेरिकेचा दुटप्पीपणा, रशियाकडून खरेदी केले तेल. सांगलीत तरुण व्यावसायिकाची सावकारी छळामुळे आत्महत्या. डोंबिवली पाठोपाठ कल्याणचे शहर अध्यक्ष बदलले. मुंबईत 3 कोटी मराठे दिसले नाही तर नाव बदलून ठेवा, मनोज जरांगे पाटलांचा इशारा. मराठा मोर्चा मुंबईत धडकणार, विरोधातील याचिका फेटाळली. 10 वर्षापूर्वी हजारो करोडांच्या घोटाळ्याची चर्चा होत होती, मात्र आता प्रकल्पांची चर्चा, पंतप्रधान नरेंद्र मोदी. पुण्यात गुंतवणुकीच्या आमिषाने 1 कोटी 11 लाखांची फसवणूक. पंढरपूर तालुक्यात वाळूचे 2 ट्रॅक्टर ट्रॉलीसह जप्त. राजकारणात धर्म आणू नये, मात्र भाजपचे राजकारण धर्माच्या आधारावर, नाना पटोलेंची टीका. आम्ही कधीही राम मंदिरात जाऊ शकतो, मल्लिकार्जुन खरगेंची भाजपवर जोरदार टीका. सोलापूरमध्ये लग्नाचा आमिष दाखवून अत्याचार केला, 2.75 लाखांचा गंडाही घातला.
भिवंडीत जमीन विक्री व्यवहारातून वृद्ध शेतकरी महिलेची 3.75 कोटींची फसवणूक. पहिल्यांदाच पादचारी पुलाला लिफ्टची सोय. कांदिवलीत पालिका उभारणार पादचारी पूल. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.